नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. बदलापूरमध्ये मुलीवर झालेल्या अत्याचाराबद्दल पेणमध्ये काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आला. दिनांक चोवीस रोजी पेण तालुका व शहर सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या माध्यमातून बदलापूर या ठिकाणी झालेल्या अत्याचार त्या संदर्भात महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व संघटनांच्या मार्फत पेणमध्ये काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आला. जिकडे तिकडे अत्याचार होत आहेत. महिनाभराच्या आतमध्ये बऱ्याचशा मुलींचे बाबतीत हे प्रकरण घडत आहे. शासनाने जागे व्हावे, याबाबतीत कठोर कारवाई करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे.
महाराष्ट्र सरकारच नव्हे किंवा महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये महिलांवरचे वाढते अत्याचार, मग ते मणिपूर असेल, हाथरस असेल किंवा कोलकात्याची महिला डॉक्टर असेल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आपली अक्षता म्हात्रे, यशस्वी शिंदे आणि बदलापूरची घटना, या सगळ्या घटनेतून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की यामध्ये बलात्काराला, अत्याचाराला कुठलेही जात आणि धर्म नसतोय. त्यामध्ये शेंडीवाले पुजारी आहेत, ब्राह्मण आहेत, टोपीवाले मुस्लिम आहेत आणि इतर हिंदूही आहेत. म्हणजे ज्या घटना घडलेल्या आहेत त्या शंभर घटनांपैकी शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के हे हिंदूंवर आहेत. त्यामुळे मला म्हणायचं की आपल्या सर्व संवेदनशील नागरिकांना हे आपण माणूस बनण्यासाठी हे आपला आपण निषेध व्यक्त करत आहोत. आणि आता उद्धव साहेब म्हणाल्याप्रमाणे की विकृती विरुद्ध हा संस्कृतीचा हे आम्ही निषेध व्यक्त करतोय, निदर्शन निदर्शनातून आम्ही हा निषेध व्यक्त करतोय. कारण हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो आपल्या स्त्रियांना नव्हे तर परकीय स्त्रियांना, चतुर्पक्षातील स्त्रियांनाही सन्मानाने त्यांची पाठवणूक करणारे आणि तसेच महिलांच्या अधिकारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची कायदे मंत्रिपदाचा राजीनामा देणारे असे हे आमचे सक्षम भाऊ असताना आम्हाला भाऊ बहिणी असे नाते नको आहेत नुसतेच, आम्हाला सन्माननीय नागरिक म्हणून हे हवंय. त्यामुळे या लाडकी बहीण योजनेबरोबर आम्हाला असं या लाडकी बहीण योजनेचं नाव बदलावं, किमान सुरक्षा, आर्थिक सुरक्षा म्हणून तुम्ही ते देऊ करा, कारण तो आमचा हक्क आहे. कारण रोजगार भत्ता देऊ करा, सहा हजार आठ हजार द्या, म्हणजे आमचे भाऊ सुद्धा सक्षम होतील की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांनाही रोजगार भत्ता द्या, मग तेही आमचे भाऊही सक्षम होतील. त्यामुळे या सरकारचा, प्रशासनाचा आम्ही तीव्र निषेध करतोय. आणि शाळेच्या बाबतीत बघितलं तर त्या त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये भाग घेतलेले सगळे बदलापूरचेच होते. शासनाने, पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करायला दिरंगाई दाखवली, शाळेच्या प्रशासनाने तर आणखीन दिरंगाई दाखवली. आणि मेडिकल टेस्ट करताना तिथे त्या त्यांच्या मुलींना आणि या छोट्या मुलींना नऊ वाजता बोलवणार असताना तीन तास उशिरा तिथे मेडिकलची टीम गेलेली आहे. त्यामुळे असं सर्वच प्रकारे हे शोषण सुरू आहे आणि या प्रशासनाचे निगरगट्ट बनलेलं आहे शासन प्रशासन, त्यांनी या संवेदनशीलपणे नक्कीच विचार केला पाहिजे आणि आमच्या महिलांच्या, स्त्रियांच्या बाबतीत संवेदनशीलपणे राहिलं पाहिजे.
आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पेण तालुका आघाडी घटक पक्षांतर्फे पेणमध्ये आम्ही इथे निषेध करतोय. खरं तर आज महाराष्ट्र बंदची आम्ही हाक दिली होती, पण काही सरकारने पाळलेले याचिकाकर्ते कोर्टात गेले आणि सन्माननीय कोर्टाने असा बंद करता येणार नाही असं सांगितलं, त्यामुळे आम्ही तो बंद न्यायालयाच्या सन्मानार्थ मागे घेतला असला तरी सुद्धा निषेध करणं आमचा अधिकार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या महिन्याभरामध्ये एकही दिवस असा गेला नाही की कुठल्या महिला भगिनीवर अत्याचार झाला नाही. लाडकी बहीण बोलतो असला मुख्यमंत्री भाऊ कोणाला नको देऊ. लाडकी बहीण बोलतो आणि बहिणीवर अत्याचार होऊच कसा देतो असा प्रश्न महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना पडलाय. मुख्यमंत्री यांना, गृहमंत्री यांना आता लाज वाटली पाहिजे की बहिणींनी यांना दिलेले पंधराशे रुपये सुद्धा आता परत देण्याची परिस्थिती निर्माण झाली. कित्येक महिलांनी ते पैसे परत द्यायला सुरुवात केलेली आहे. आज फक्त बहिणीवर अत्याचार होत नाही तर भाचीवर अत्याचार होतो. बदलापूरची घटना आहे, साडेतीन वर्षाची छोटी चिमुरडी, हिच्यावर अत्याचार झाला. म्हणजे महाराष्ट्राचं सरकार एकीकडे बहीण बहीण बोलतं आणि महिली महिलांवर अत्याचार होऊ देतं. महिलांची जबाबदारी जर या सरकारला घेता येत नसेल, गृहमंत्र्यांना घेता येत नसेल, तर आम्ही अशा सरकारचा निषेध करतो आणि यांनी तत्काळ गृहमंत्रीपद सोडलं पाहिजे. यांचं सरकार लोकांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पाडलं पाहिजे. ही भीती कुठेतरी या सरकारला आहे, म्हणून यांनी या निवडणुका सुद्धा पुढे ढकललेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये सातत्याने आम्ही या सरकारची ही पोलखोल करणार आहोत, सगळे एकत्र येऊन करणार आहोत. आज ठिकठिकाणी अशा पद्धतीने निषेध व्यक्त केला जात आहे. आता आम्ही ही सुद्धा मागणी करणार आहोत शासनाकडे की महिला अत्याचार निषेध मंच सुद्धा आम्हाला द्या, कारण हे रोज आम्हाला निषेध करावे लागतायत. पेण सारख्या शहरामध्ये आता असं वाटतंय एक निषेध चौक असला पाहिजे.
सांगा साहेब, आज जो आपण निषेध करताय तो कशाबद्दल करताय?
आजचा आमचा जो निषेध आहे तो निषेध सर्वप्रथम आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून करतोय. महाराष्ट्रात ज्या घटना घडल्यात, ज्या लहान मुलींवर घटना घडल्यात, मुल स्त्रियांवर जे काही अत्याचार झालेत, बलात्कार झालेत, त्याच्या निषेधात आज आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून निषेध करतोय. मला आता आमच्या बाकीच्या मंडळींनी, महिलांनी सांगितलं की जे काय घडले ते मी अजून त्याच्यापेक्षा वेगळं सांगेन. मी कालच एक माझा मुस्लिम मित्र आहे, त्यांनी मला एक व्हिडिओ पाठवलेली आहे. सौदी अरेबियामध्ये जे काय घडलंय त्यांनी मला त्याची क्लिप पाठवली. सोळा वर्ष मुलीला मुलीच्यावर अत्याचार झाला, त्या सात नराधमांनी तिच्यावर अत्याचार केला, त्या सात नराधमांना पकडलं आणि एका गार्डनमध्ये नेलं, त्यांचे दोन हात असे बांधले आणि त्यांना मान खाली घालायला लावली अशी. आणि एक माणूस जो हे त्याला काय बोलतात जल्लाद, त्याच्या हातात एवढा मोठा तलवार होती, त्याच्या सातच्या सात जणांचे इथून मानेमधून धड वेगळे गेले. असा कायदा या या हिंदुस्थानात यायला पाहिजे. परंतु हे केंद्र सरकार किंवा महाराष्ट्र राज्य सरकार हे असं कधीही होणार नाही. आपण अन्याय झाला तरी आपण निषेध करायचा नाही. कालच मगाशी मला अविनाश म्हात्रे यांचं मगाशी भाषण ऐकलं मी की जे ज्यांनी कोणी याचिका दाखल केली होती तो गुन्हावरती काय गुन्हावर सदावर्ते गुन्हावर त्यांनी तो चक्रम माणूस त्यांनी जर याचिका दाखल केली तात्काळ त्याच्यावर निर्णय देता तुम्ही. आणि ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्र राज्याच्या पेंडिंग आहेत त्याच्यावर तुम्ही बोलायला चकार शब्द काढायला तयार नाही. सहा महिने कोल्हापूरला झाली, मणिपूरला झाली, आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये उरणला झाली, दादरला झाली आणि पेणमध्ये पण झाली होती, पण तिचा दडपण्याचा प्रयत्न झाला आहे. त्याच्यामुळं या सरकारला मी विनंती करतो मित्रांनो, उद्या जर तुमच्यावर वेळ आली तर तुम्ही काय कराल? तुम्ही पण असा निषेध पण करणार नाही. त्याच्यामुळं या सरकारला मी सांगतो, या येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला या राज्यावर पाय उतार व्हावंच लागेल. तेव्हा सर्व नागरिकांना विनंती करीन, हे जर असलं सरकार असेल तर आज त्यांच्यावर वेळ आली, उद्या तुमच्यावर वेळ येईल. तेव्हा वेळीच जागे व्हा आणि या सरकारचा जाहीर निषेध करा. मी सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.